सोलापूरमधून ऑनलाईन भूमिपूजन हे पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं सर्वप्रथम तर मी पंतप्रधानांचं मनापासून सातारकरांच्या वतीनं आभार मानतो की त्यांनी एवढी मोठी योजना ही सातारकरांसाठी साताऱ्यासाठी दिली या योजनेच्या माध्यमातून जे वाढीव पाणी कास तलावाची उंची वाढवल्यामुळं आपल्याला उपलब्ध झाले आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की अजितदादा उपमुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्री नाही ज्यावेळेला ते पाणीपुरवठा विभाग त्यांच्याकडं होता त्यावेळेला कासच्या उंची वाढवण्याच्या प्रस्तावाला मंजुरी आ, मी पाठपुरावा करून घेतली होती त्याचं विधिवत काम सुरू झालं आणि त्याच्यानंतर सुधारित प्रशासकीय मान्यता परत एकदा अजितदादा उपमुख्यमंत्री असताना आपण घेतली आणि हे काम कास आज पाण्याचं पूर्णत्वाला गेलं आहे आणि आज त्यालाच धरून म्हणजे जे अतिरिक्त पाणी उपलब्ध झाले वाढीव पाणी जे उपलब्ध झाले हे साताऱ्यापर्यंत सातारकरांपर्यंत आलं पाहिजे म्हणून मोठ्या व्या डायामीटरची पाईपलाईन ही टाकणं गरजेचं होतं आणि ते काम एकशे दोन कोटीचं हे केंद्र सरकारच्या अमृत योजनेमधनं आपल्याला मिळालं या याच्यामध्ये केंद्र सरकारचे चौतीस कोटी त्याचबरोबर राज्य सरकारचे बावन्न कोटी आणि नगरपालिका आणि या माध्यमातनं पंधरा कोटी अशी ही योजना आहे म्हणजे याच्यामध्ये केंद्राचा हिस्सा आहे राज्य सरकारचा हिस्सा आहे आणि काही हिस्सा नगरपालिकेनं आपल्या माध्यमातनं या योजनेमध्ये करायचं आहे त्यामुळं अतिशय म्हणजे मी दोन्ही पंतप्रधानांचं जसं आभार मानतो तसं आपले मुख्यमंत्री मान्य नामदार एकनाथजी साहेब आपले उपमुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले दुसरे उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा पवार यांचं मनापासून राज्य सरकारचा हा हिस्सा त्यांनी दिला म्हणून त्यांचे आभार मानतो यानिमित्त या योजनेच्या माध्यमातून खरं म्हणजे जे, जे वाढीव पाणी आपल्याला उपलब्ध उपलब्ध झाले ते साताऱ्याला आपल्याला आणता येणं शक्य होणार आहे आणि सातारचा पाणी प्रश्न हा काही म्हणजे वर्षापूर्वी फार तीव्र होता पण आज या सर्व कामांच्या माध्यमातून हा पाणी प्रश्न आज सुटलेला आहे उपनगरांसाठी पण आता वेगळी योजना चौतीस कोटीची शासनाच्या माध्यमातून होऊन तिचं पण काम आता सुरू झालेलं आहे त्यामुळं पाण्याच्या बाबतीत सातारा शहर आणि शहरामध्ये आलेली आता जी उपनगरे आहेत किंवा शाहूपुरी आपलं विलासपूर शाहू नगर ही हा सर्व भाग जो आहे हा स्वयंपूर्ण होऊन जाईल आणि पाण्याचा प्रश्न जो आहे हा कायमचा आपला जो आहे जो आपल्याला पूर्वी भेडसावत होता आज बऱ्याचशा प्रमाणामध्ये हा प्रश्न सुटला आहे पण नक्कीच ह्या ही योजना एकदा पूर्ण झाल्यानंतर पाण्याचा प्रश्न पूर्णपणे आपला सातारचा जा संपून जाईल अशी मला खात्री आहे पर्यटन विकासाच्या ना आता जे धरणाचं काम केलं आहे तिथं आपण बघाल की थोडं जसं ते आपले काय रे भुशी डॅमला जसं आहे तसं तिथं टप्पे केले थोडं उतरायला धोकादायक आहे म्हणजे तिथं उतरायची खालील पर्यटकांना जाण्याची अशी सोय नाही आहे पण ती नगरपालिकेच्या माध्यमातून तिथं थोडा एखादा असा लोखंडी किंवा एक चांगला आ, ब, सेफ असा ब्रिज बांधता आला तर आपण त्या पद्धतीनं प्रयत्न करून खाली लोकांना पाण्याच्या इथपर्यंत जाता येईल तिथं पाण्यात उतरता येईल असं काहीतरी नगरपालिकेच्या माध्यमातून नक्की नियोजन हो आपण करू दुसरं म्हणजे कासचा जो रस्ता आता पाण्याखाली गेला आहे तर राज्य सरकारकडं या रस्त्यावर म्हणजे आता आपल्याला घाटाईकडनं बामणलीला जायला लागतं पण नवीन प्रस्ताव मी राज्य सरकारकडे दिला आहे की जिथं कासचा रस्ता पाण्याखाली जातो तिथून ब्रिज करावा आणि तो ब्रिज पुढं जिथं धरणाचं हे संपतं आहे त्या ठिकाणी तो ब्रिज उतरवावा अशा पद्धतीचा प्रस्ताव दिला आहे येणाऱ्या जे आता बजेट आहे किंवा येणारा जो माझ्या मतदारसंघाला मला जो निधी मिळेल त्याच्यातनं या ब्रिजचं काम बसवण्याचे झालं आहे त्याचा पर्यटनाच्या दृष्टीनं पण फायदा होईल त्याला एक छोटी अशी कुठेतरी व्ह्युइंग गॅलरी थोडंफार पर्यटकांना ब्रिजवर थांबता येईल असं जरा हे करण्याचं त्या प्रस्तावामध्ये आम्ही सूचित केलेलं आहे आणि पाणी टक्के झालेला आहे आणि दुष्काळी तालुक्यात मध्ये जयकुमार गोरेने आपल्याला विनंती केली समजते की बाबा तिकडे द्या नाही बाधळी धरण आंधळी तलावाचं जे उद्घाटन आहे त्याच्यासाठी जे म्हणजे तलाव भरण्यासाठी जे पाणी लागणार आहे ते देण्याचा निर्णय शासनानं केला आहे आता तसं पहिलं तर पाऊस कमी झाल्यामुळं उरमोडी कनेर सगळ्या धरणांमध्ये पाणी कमी आहे पण सातारा तालुक्याचं पाणी कुठेही <laughs> कमी न होता आणि येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये साताऱ्या तालुक्यात मग साताऱ्या शहराचा पिण्याच्यासाठी असेल किंवा तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी असेल त्याच्यामध्ये कुठेही आपल्याला अडचण न येता पाणी खाली जे आहे ते उपलब्ध करून द्यावं अशी म्हणजे माझ्याशी जी चर्चा झाली त्यावेळेला मी भूमिका घेतली आहे त्यामुळं खाली त्यांचं जे देय पाणी आहे म्हणजे खटवामानला उरमोडीतनं पाणी अलॉटेड आहेच त्यामुळं तसं काय वेगळं असं काही म्हणजे किंवा फार मोठी टंचाई इथं होईल असं काय होणार नाही आणि शंभर टक्के त्याच्यावर लक्ष ठेवून मी आहे पण आंधळी धरण जे आहे ते भरून देण्याचं काम म्हणजे त्याच्याबद्दल पाणी सोडण्याचा निर्णय झालेला आहे नाही मला नाही मला रामराजांच्या इथं मी काय नव्हतो त्यामुळे कुणाची भेट कोणाशी झाली आणि काय झालं <laughs> मी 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 <laughs> आता मी तिथं असल्याशिवाय मी सांगू शकणार नाही मी फडणवीस साहेबांच्या सभेला होतो आणि ती सभा करून मी परत आलो नाही लोकसभेच्या अनुषंगानं बघा शेवटी महा आपले काय आहे महायुतीच्या ज्या उमेदवारांना उमे तिकीट मिळाल भाजपला मिळालं तर भाजपचे जे उमेदवार ठरतील राष्ट्रवादी अजितदादा गटाला मिळालं तर राष्ट्रवादीचे जे उमेदवार ठरतील किंवा अगदी एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेला मिळालं तर शिवसेनेचे जे उमेदवार ठरतील त्याचा महायुतीचा याचा भाजपचा आमदार म्हणून आम्ही मी माझे सर्व सहकारी आम्ही पक्षाचं काम नक्की त्यांनी निर्णय झाल्यावर आता मागच्या वेळेला आम्ही काम मागच्या इलेक्शनला पण आम्ही केलं होतं माझ्या एवढं जेवढं मला लीड पडलं तेवढं लीड त्यांना आम्ही मिळवून दिलं होतं त्यामुळं आम्ही पक्षाच्या विरोधामध्ये पक्षाच्या ह्याच्यामध्ये कधी वे वेगळी भूमिका घेतलेली नाही स्थानिक जे विषय आहेत नगरपालिका हे याचे हे विषय वेगळे आहेत मार्केट कमिटीला त्यांनीच वेगळी भूमिका घेऊन राजकारण केलं त्याचं उत्तर त्यांना इलेक्शनमधनं मतदानातनं लोकांनी दिलं आहे मग आमचं स्थानिक जे आहे आज आता खरं म्हणजे आजचा दिवस चांगला आहे हा पंतप्रधानांच्या हस्ते हे सगळं झालं आहे पण एक मला नक्कीच बोलावंचं वाटतं आहे की सत्तारूढ आघाडीनं सातारा विकास आघाडीनं ही योजना करायला दिरंगाई केली एवढा निधी आपल्याला आधीच मिळाला असता आत्तापर्यंत साताऱ्यां सातारकरांच्या सातर नळाला पाणीसुद्धा कास्त वाढीव आलं असतं पण नियोजन नसल्यामुळं हा सगळा उशीर झाला शेवटी प्रशासकाच्या काळामध्ये हे काम सुरू होतं आहे म्हणजे निवडून देणाऱ्या लोकप्रतिनिधींना नगरपालिकेतल्या हे करता आलं नाही शेवटी प्रशासक असताना हे काम इथं पूर्णत्वाला जातं आहे आणि आज मागाशी मी ऐकत होतो आता दामले परत आलेले आहेत त्यामुळं दामलेंनी उल्लेख सगळ्यांचा केला की माझी अध्यक्ष माझी उपनगराध्यक्ष म्हणजे सगळे माझी झाल्यानंतर कार्यक्रम होतो ही दुर्दैवी गोष्ट आहे मराठा आरक्षणाचा प्रश्न ह्याच्यावर तोडगा नक्कीच निघाल मी परवा दिवशी पण गांधी मैदानाच्या सभेमध्ये माझं माझं जे मत आहे किंवा एक मला जे आरक्षणाबद्दल पक्षाची जी आमची भारतीय जनता पार्टीचं किंवा देवेंद्र फडणवीसांचं जे आहे ते मी तिथं थोडक्यातही केलं होतं की मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबतीत भारतीय जनता पार्टी आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस हे म्हणजे काय म्हणायचं फार सिरियस आहेत ग्रा म्हणजे प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत यापूर्वी त्यांनीच आरक्षण दिलं होतं ही वस्तुस्थिती ही कोणी किती जरी काय म्हटलं तरी नाकारू शकणार नाही त्यांनी ते आरक्षण हायकोर्टामध्ये टिकवलं हे सुद्धा तेवढंच खरं आहे आणि उद्धव ठाकरेंचं सरकार आलं ज्यावेळेला या कमिटीचे अध्यक्ष अशोक चव्हाण झाले हे त्यांच्या त्याच्यानंतर हे सुप्रीम कोर्टामध्ये हे आरक्षण उडालं आता हे आरक्षण का तिथं उडालं सुप्रीम कोर्टामध्ये मग म्हणावं तसं लक्ष दिलं गेलं नाही का किंवा तेवढे सिरियसनेस तिथं घेतला गेला नाही का हा विषय माहिती घेण्याचा आहे किंवा संशोधनाचा आहे आणि म्हणून आजसुद्धा आमची भूमिका सरकारची आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवेंद्रजींची भूमिका स्पष्ट आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे जे गरजू नाही होईल ना हे बघा नाही नाही पण क्युरेटिव्ह पेट पेटिशन दाखल होत नव्हती आज क्युरेटिव्ह पेटिशन सुप्रीम कोर्टानं दाखल करून घेतली आहे त्याची तारीख आहे ओबीसींचे जे काय म्हणायचं कुणबीचे जे नोंदी सापडायला लागलेत त्याच्याबद्दल सरकार न हे घेते आणि याच्यामध्ये ओ बी सी समाजाला कुठेही मला एक खात्री आहे की कुठल्याही ओबीसी समाजाला धक्का न लावता आरक्षणाला देवेंद्र फडणवीस नक्की मराठा समाजाला आरक्षण देत नाही बघा त्यांनी जरांगे पाटलांनी महाराष्ट्रामध्ये हा आरक्षणाचा प्रश्न जो आहे हा म्हणजे त्यांनी खरं म्हणजे रान उठवलं पेटवलं ही वस्तुस्थिती आहे आता आंदोलनाचं किंवा त्यांची जी भूमिका आहे ती भूमिका आरक्षण मिळण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे ही त्यांची भूमिका आहे आणि त्यांना जे आहे म्हणजे त्यांच्या आरक्षणाच्या याला आमचं सगळ्यांचा मराठा समाज म्हणून पाठिंबाच आहे पण मला खात्री आहे की त्यांना फार आंदोलनाच्या ह्याच्यामध्ये पडायला लागल अशी काय सरकार हे बघणार नाही नक्कीच योग्य निर्णय सरकारच्या माध्यमातून आरक्षणाचा होईल